त्यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या आणि त्यांच्या मार्फत राबविण्यात आलेल्या वेगवेगळ्या उपक्रमाच्या पक्षीस वितरणाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी सन्मान्य सिंह ज्यांच्या पुढाकारानं आणि ह्या जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य म्हणून काम करतात ते मंगेशी गोगे मंचावर उपस्थित डॉक्टर ज्ञानदा पैसे अधिकारी सन्मान्य मनिषाजी मॅडम डॉक्टर मीपू गावंडे त्या ठिकाणी उपस्थित समस्त मान्यवर मंडळी जे या स्पर्धेमध्ये सहभागी झाले विजेते झाले त्या स्पर्धेने आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व सन्मान्य शिक्षक मंडळी बंद बघिन आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि एक अतिशय महत्वाचा उपक्रम संपूर्ण राज्यभर आपल्या मार्फत राबविण्यात आले जे जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था ही संस्था प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि याच काम काय असते तर आपलं राज्यभर जेवढ्याही शाळा आहेत त्या शाळामध्ये चालणाऱ्या ऍक्टिव्हिटी आणि त्या ठिकाणी शिक्षण देणारे शिक्षक यांना प्रशिक्षण देण्याचं काम या डायटच्या माध्यमातून त्या जिल्ह्यामध्ये होत आज अतिशय इंटरेस्टिंग असा विषय तो म्हणजे शिक्षकांसाठी दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा आणि याच्यामध्ये ज्यांनी उत्कृष्ट काम केलं त्यांचं बक्षीस वितरण या ठिकाणी झालं त्या स्पर्धेच्या आयोजनाबद्दल अभिनंदन करतो आणि विशेष म्हणजे सरांनी सांगितलं की जवळजवळ साडेसातशे शिक्षक त्याच्यामध्ये सहभागी झाले होते याच्याकरता आपलं अभिनंदन परंतु मला असं वाटतं या ठिकाणी बरीचशी शिक्षक मंडळी उपस्थित आहेत जी माझ्याशी अतिशय जवळची पण मंडळी आहे जी शिक्षक संघटनेमध्ये नेहमी सक्रिय असतात आणि खूप वेळा शिक्षक संघटनांना अशी भीती असते का शासन शासकीय शाळांचं खासगीकरण करून टाकतील तर नंतर आमचं काय होईल ही मागणी नेहमी त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये कुठेतरी असतील परंतु अशी वेळ येऊ शकते का शासनावर तर मला असं वाटत नाही कशी वेळ येईल आणि तुम्ही जर का सध्या परिस्थिती बघितली त्या मागच्या सात आठ दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं केंद्र सरकार आणि राज्य सरकार सरकारी शाळांवरती गुंतवणूक करते त्याच्यावरून पहिले पहिली भीती मला काढून टाका की याचा खाजगीकरण त्या ठिकाणी सरकार करणार जर खाजगीकरण करायचं असलं तर लोक इतकी गुंतवणूक त्या ठिकाणी केंद्र सरकार किंवा राज्य सरकारने केली नसते आज अनेक ठिकाणी तुमच्या शाळांची परिस्थिती अशी आहे की सामान इतकं जास्त म्हणलं की कुठे कुठे ठेवायलाही तुम्ही डम करून ठेवलेला असेल परंतु दुसरा भाग म्हणजे सरकार तर त्यांच्या वतीनं जे करायच्या गोष्टी परंतु या काळामध्ये आपण टिकू शकलो पाहिजे ज्या एवढ्या नवीन खाजगी शाळा येतात त्यांच्या स्पर्धेत आपणही टिकू शकलो पाहिजे याची काळजी तुम्हाला देखील आणि याच्या मला असं वाटतं ह्या पद्धतीच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं की शैक्षणिक व्हिडिओ आज आपण बघतो की अनेक गोष्टीच डिजिटलायजेशन होणार हळूहळू आपली शिक्षण पद्धती निवड त्याच्यावरती आपण केली नवीन येणारी पिढी पुस्तक वाचण्यापेक्षा कम्प्युटरवर जास्त काम करते किंवा मोबाईलवर जास्त शोध घेतील आणि त्यांना पुस्तकातून न मिळणारी माहिती त्या ठिकाणी कम्प्युटरवर इंटरनेटच्या माध्यमातून कम्प्युटर किंवा आपल्या मोबाईलच्या माध्यमातून त्यांनी मग अशा वेळेस आपण किती प्रशिक्षित असं होऊ नये की वर्गामध्ये शिक्षण केला आणि शिक्षकांना शिकवायच्या वेळेस एखादा मुलगा येऊन तोच जर का सांगायला लागला शिक्षकाला तर यावेळेस त्याची नामुष्की होऊ शकते जशी आमच्या स्पर्धा आहे आमच्यात एकशे एक कलाकार राजकारण आहे तुमच्यामध्ये एकशे एक कलाकार शिक्षकांची निर्मिती त्या ठिकाणी होणं अतिशय आवश्यक आहे का आपल्याला त्या स्पर्धेमध्ये टिकायचं ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सातशे शिक्षकांनी त्या ठिकाणी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला परंतु आपली संख्या दिवसेंदिवस वाढली पाहिजे कारण जो जो, जो शिक्षक आहे तो प्रत्येक जण त्या ठिकाणी आपल्या ह्या आधुनिक शिक्षण पद्धतीला त्या ठिकाणी स्वतः शिक्षणाकरता सक्षम त्यांच्या हवा नव्हते आज वेगवेगळे उपक्रम राज्य सरकारच्या वेगवेगळ्या युजनांच्या मार्फत राबविण्यात आत्ताच स्वप्नील बैरागडे या शिक्षकांनी सांगितलं की गौरव आपण पन्नास शिक्षक आपल्या विभागाचे त्या ठिकाणी सिंगापूरला निश्चित काही फिरायला पाठवले नाही कारण ज्या पद्धतीची शैक्षणिक व्यवस्था सिंगापूर देशामध्ये आहे आज आपण जर बघितलं की आपल्या देशातले देशा दे चांगल्यात दे चांगले उद्योगपती शिक्षण घेण्याकरिता आपल्या मुलांना दे त्या ठिकाणी वाटतात कशाकरिता तर तिची शैक्षणिक प्रणाली त्या ठिकाणी एक सगळ्यात मोठं म्हणजे आज जे खूप मोठे चॅलेंज गोळीबाबे माझ्याकडे आहे आज मोठ्या मोठ्या शहरांमध्ये सगळ्यात मोठं चॅलेंज आहे की हे सिंगापूरची शैक्षणिक प्रणाली अशी आहे की ज्या ठिकाणी ह्या सर्व्या गोष्टी अजिबात त्या गोष्टीला थारा काय गेल्या नाही म्हणून ते सुरक्षित आहे त्या पद्धतीनं दुसरंच आज सगळ्यात जास्त मॉडर्न टेक्नॉलॉजीचं शिक्षण देण्याचं आणि कलेक्टर ज्या पद्धतीने मूल्य की व्हॅल्यू आवश्यक आपण टेक्नॉलॉजी मूल्य विसरतो नाही पाहिजे काळाची गरज आहे आपण लोकांना देखील त्या ठिकाणी जेव्हा आपण पुढे जातो तंत्रज्ञानासोबतच आपल्या आपलं नैतिक मूल्य हे कसं जपता येईल याची सांगड घालण्याचं आव्हान आपल्या सर्वांकडे त्या ठिकाणी राहणार आहे निश्चितपणे मला पूर्ण विश्वास आहे की आपल्या वर्धा जिल्ह्यात शैक्षणिक क्षेत्रात असलेली कार्यरत असलेली म्हणजे त्यांची व्यवस्थित सांगड घालून त्या ठिकाणी आपल्या वर्धेचा शैक्षणिक दर्जा उंच करण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहेत वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पीएम श्री स्कूल असो नंतर आदर्श शाळा त्या ठिकाणी निवड झालेल्या आहेत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा जो तो सर्व शाळा त्याच्यामध्ये सहभागी होत असतात आणि आता मान्य मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी मानस व्यक्त केला ज्या पद्धतीने देशात सीएम आहे त्याच पद्धतीनं राज्यामध्ये देखील शाळा चांगल्या करणार होता सीएम श्रीखील काही काही श्री सुरू म्हणून हे सर्व करत असताना सरकारचा पुढाकार ज्या पद्धतीनं आहे त्या पुढाकारामध्ये आपला शिक्षकांचा देखील पुढाकार किंवा हिस्सा कमी नसला पाहिजे आणि विशेष करून मला तुमच्याकडून याची जास्त अपेक्षा याच्या करता की राज्याच्या शैक्षणिक विभागाची जबाबदारी जशी मान्य मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे दिली त्याच पद्धतीने मी जर का माझा जिल्हा त्याच्यामध्ये सक्षम बनवू शकतो नाही दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये राज्यामध्ये दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी सांगू शकता नाही मी जेव्हा जेव्हा दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जातो तर पहिल्यांदा हे माझ्या जिल्ह्याचं असतं आपल्या साधारणतः आदर्श शाळांची निवड करत असताना एका तालुक्यातील एक शाळा म्हणून त्या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आठ तालुके आहेत आठ आदर्श शाळांची त्या ठिकाणी निवड झालेली आहे आणि या ठिकाणी जिल्हाधिकारी मॅडमचं अभिनंदन केलं पाहिजे की आठही आदर्श शाळांना ज्या पद्धतीनं राज्य सरकार म्हणून आणि इमारतीकरता निधी दिला परंतु त्या ठिकाणी लागणाऱ्या भौतिक सुविधा त्याच्याकरता जिल्हा नियोजन समिती म्हणून त्यांनी हिंदी उपलब्ध करून दिल्या आणि सगळ्यात चांगल्या सुविधा त्या किमान तालुक्यातल्या एका शाळेमध्ये असाव्यात याच्याकरता मोठ्या प्रमाणावर निधी आपण राज्य सरकारकडून आणि भौतिक सुविधा निर्माण करण्याकरता जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे साधारणतः आता आम्ही राज्य सरकारकडून त्या ठिकाणी डोग्रेसर सूचना दिल्या आहेत पूर्ण राज्यातल्या आदर्श शाळांवर नियंत्रण ठेवण्याकरता त्या त्या जिल्ह्याचा गायड ऑफिसर नोडल ऑफिसर आपण त्या ठिकाणी नियुक्त करतोय राज्य सरकारच्या वतीनं त्याच्यामुळे आपल्या अंतर्गतच या आठही शाळांचा विकास हा त्या ठिकाणी येणार आहे म्हणून हे आपण जे बौद्धिक सुविधा आता निधी उपलब्ध करून दिला त्याचं काम देखील दिवाळीच्या आधी त्या ठिकाणी पूर्ण झालं पाहिजे जेणेकरून येणाऱ्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये किमान दिवाळीपासून तरी आपण त्या सर्व गोष्टींचा वापर त्या ठिकाणी घेऊ शकलो पाहिजे याचा उद्देश एकच आहे की शेवटी कुठल्याही देशाचं भवितव्य कशावर अवलंबून असते त्या देशात तयार होणारी विद्यार्थी त्या देशातली पिढी त्याच्यावरती त्या देशातलं भविष्य अवलंबून उद्या जर का आपल्या देशाचं भविष्य उज्ज्वल आणि मजबूत करण्याचं काम ही सर्व आपल्या सर्वांची एकमताने जबाबदारी आहे आणि आपण सर्व जी मंडळी आहे ठिकाणी बसली आहे त्याच्यातला अतिशय महत्वपूर्ण घटक आहे त्याच्यामुळे माझी आपल्या सर्वांना कळकोळीची राज्यमंत्री म्हणून किमान माझ्याकडे हा विभाग असल्यामुळे आज आपल्या जिल्ह्यातली शैक्षणिक व्यवस्था मजबूत आणि एक उदाहरण देण्याला एक व्हावी याच्याकरता आपण सर्वांनी याच्यामध्ये सोबत द्यावी त्याच पद्धतीनं मी आणि जिल्हाधिकारी मॅडमनी शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीच्या शेतीची माहिती मिळाली पाहिजे किंवा एक नवीन ऊर्जा मिळाली पाहिजे अनेक अनेक गोष्टी या बघून आपण त्याच्यापासून शिकत असतो अनेक नवीन काहीतरी ज्ञान त्याच्यापासून मिळत असते कधी कधी ऊर्जा मिळते की आपण असं केलं पाहिजे आम्ही लगेचच त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना बारामतीची शेती पाहायला मिळाली पाहिजे जे इरिगेशनचा त्या ठिकाणी प्रकल्प काढायला पाहिजे जो, जो दोनशे चौसष्ट शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा आपण त्या ठिकाणी जेल इरिगेशन आणि बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्राला गेला होता शेतकरी प्रचंड खुश झाले अनेकांनी त्यातल्या नवीन माहिती घेत होती आणि त्याचा अवलंब ते आपल्या शेतीमध्ये येणाऱ्या सत्रापासून त्या ठिकाणी करणार त्याच पद्धतीनं माझ्या डोक्यामध्ये असं होतं की जेव्हा आम्ही अकोल्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो तेव्हा मला सांगितलं की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याच्यामध्ये क्रमांक एकचं पारितोषिक त्या ठिकाणी प्रभाग पीड स्कूल म्हणून या शाळेला मिळालं होतं एकावन्न लाख रुपयाचं प्रथम पारितोषिक राज्यात आपल्या अकोल्यातल्या शाळेला त्या ठिकाणी मिळालं म्हणून मी भेट त्या ठिकाणी दिली होती तर आपल्या देखील शाळेतल्या काही प्राचार्यांची भेट निश्चितपणे अभ्यास दौरा म्हणून त्या ठिकाणी झाला पाहिजे मॅडम त्याच्याकडे व्यवस्था आपल्याला निश्चितपणे करून देतील आतापासून करा त्या ठिकाणी त्या प्रभाग किड्स एक ती खासगी शाळा असल्यामुळे त्या संस्थेचे संचालक आणि त्यांच्या श्रीमती ते दोघं म्हणून काम त्या ठिकाणी बघत असतात परंतु अतिशय चांगली माहिती की एक चांगली लॅबॉरेटरी कशी असली पाहिजे शिक्षण कोणत्या पद्धतीने दिलं पाहिजे वर्गात मुलं पूर्त नाही झाले पाहिजे म्हणून शिक्षणाची पद्धत कशी असली पाहिजे अशी थोडी नवीन माहिती आपल्याला देखील त्या ठिकाणी मिळू शकते त्या पद्धतीचा शैक्षणिक दौरा निश्चितपणे त्या ठिकाणी झाला पाहिजे त्याच पद्धतीने मॅडमचा आणि माझा प्रयत्न असा आहे की चांगले सायन्स सेंटर जे आहे चांगले सायन्स सेंटरची विजिट आपल्या वर्धा जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना झाली पाहिजे तो देखील एक अभ्यास दौरा आपण त्या ठिकाणी करणार आहोत आणि एक तालुका स्तरावर विज्ञान प्रदर्शन होत असते मग जिल्हा स्तरावर विज्ञान प्रदर्शन होतो आणि मग असते राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनी तर यावेळेसच्या राज्यस्तरीय विज्ञान जी अमरावतीला होती त्या ठिकाणी मला आता मी विदर्भातला असल्यामुळे माझ्या वितरण त्या ठिकाणी झालं होतं ते बक्षीस वितरण करत असताना माझ्या लक्षात आलं की पहिलं बक्षीस किती ठेवलं तर सरकारला पाच हजार रुपये जो विद्यार्थी राज्यस्तरावर त्या ठिकाणी बेस्ट एक्झिबिशन म्हणून त्याला अवॉर्ड मिळते पाच हजार रुपये हे मी त्या ठिकाणी विभागावर गोष्ट लक्षात त्याचं बक्षीस एकावन्न हजार रुपये त्या ठिकाणी करून घेतलं तर भरपूर बक्षीस विद्यार्थ्यांना प्रोत्साहन उर्जा देण्याकरिता करतोय शिक्षकांकरता वेगवेगळे उपक्रम आणतोय परंतु तुमचा शेवटी विद्यार्थी तुमच्या संपर्कात येत असतात आम्ही फक्त भाषण देण्याचं काम करू शकतो किंवा अन्यके प्रकल्प करण्याकरता त्या ठिकाणी मदत करू शकतो परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी बजावून फक्त तुमच्या तुमच्या माध्यमातून या ठिकाणी होऊ शकते त्याच्याकरिता आपण याच्याकरिता पुढाकार घ्यावा अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये दुसरी महत्वाची गोष्ट जी तुमच्या सर्वांसमोर आपल्या सर्वांसमोर एक मोठं चॅलेंज आहे आणि ज्याला अतिशय सक्षमपणे आपल्या सर्वांना पुढे जात त्याच्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण याच्याकरता बदल हे येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून त्या ठिकाणी होणार आहे आपण पहिल्या वर्षी फक्त पहिल्या वर्गामध्ये ते बदलतो आता सीबीएसई होणार आहे सीबीएसटी होणार आहे ते सीबीएसटी म्हणजे आपण काही सीबीएससी बोर्ड ऍज इज इम्प्लिमेंट करणार नाही सीबीएससी बोर्डाची काही कंटेंट जे आहे त्यातले महत्वाचे कंटेंट जे आपल्या राज्य बोर्डाला आले तेवढे कंटेंट पक्ष आपण त्या ठिकाणी घेतोय च्या धर्तीवरचे महत्वाचे कंटेंट आहे आपण ते त्याच्यात पण चालतोय त्याच्यासोबतच आपण आपल्या राज्यातला इतिहास आपल्या राज्याची संस्कृती परंपरा याचा समावेश त्याच्यामध्ये तसाच राहणार आहे त्या ठिकाणी एससीआर थीच काम करणार आहे बालभारतीमध्येच आपली पुस्तकं त्या ठिकाणी प्रिंट होणार आहे खूप जणांना असं वाटतंय सीबीएसईच्या धर्तीवर म्हणजे आता सगळं सीबीएसई मध्ये जाणार आहे तसं काही त्या ठिकाणी होणार नाही सीबीएसईच्या धर्तीवर आपण आपला अभ्यासक्रम त्याच्यामध्ये टप्प्या टप्प्याटप्प्यानं बदल त्या ठिकाणी करणार आहोत आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला सहभागी झाला एकच अपेक्षा आहे तीनशे साडेसातशे शिक्षक होते ते हळूहळू टप्प्याने निश्चितपणे वाढतील आणि येणाऱ्या शैक्षणिक परिवर्तनाला सकारात्मक परिवर्तनाला आपण सर्वे सकारात्मकतेनं त्या ठिकाणी सहभागी व्हाल अशी अपेक्षा आपल्याकडून बाळगतो आणि माझी दोन शब्द सांगितलं धन्यवाद